नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण कन्नडला आलोय. तर अ, जे माझे गुरु आहेत, माझे पहिले गुरु वडील आणि दुसरे गुरु माझे कन्नडचे चंद्रकांत काका क्षीरसागर, हे गेले तीस वर्षापासून टोमॅटो शेती करताय. तर त्यांच्या तीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभवाचा इंटरव्ह्यू मी आज शूट केलाय. त्यांच्या जवळपास अ, एक दो एकोणीसशे पंच्याण्णवपासून त्यांनी टोमॅटो शेती सुरू केली आणि आज काय ते टोमॅटो चांगल्या प्रकारे म्हणजे सक्सेसफुल फार्मर म्हणता येईल कन्नडचे, आणि स्वतः तर टोमॅटो शेती करतात आणि इतर शेतकऱ्यांनाही अजूनही ते गाईड करतात. तर त्यांचा मी इंटरव्ह्यू शूट केला आहे, तर तो इंटरव्ह्यू मी लवकरच आपल्या चॅनलला अपलोड करीन. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता विषय काय होईल की इंटरव्ह्यू म्हटल्यानंतर लोक म्हणतील की टोमॅटोचे भाव कमी जास्त होत आहे, तर मग त्याचा इंटरव्ह्यूचा काय फायदा आहे? तर जुन्या लोकांचा आपल्याला अनुभव अत्यंत महत्त्वाचा असतो. अशा टायमामध्ये जे हे जुने आपले जाण जा- जाणते लोक असतात, हे जे आपल्याला माहिती देतात ती आपल्याला कधीतरी पुढे कामी येते. अशा सिच्युएशनमध्ये आता ही जी भावाची सिच्युएशन झाली, ही कशामुळे क्रिएट झाली, हे ते चांगल्या प्रकारे सांगू शकतात. तसाच मी त्यांचा इंटरव्ह्यू शूट केला, त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिली. तर नक्कीच तुम्हाला ती माहिती बी आवडेल. तर मी इथेच थांबतो. धन्यवाद मंडळी, भेटूया त्या व्हिडिओमध्ये. राम राम.